Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप परदेशी यांची बदली, योगिता कोकाटे यांनी स्वीकारला अभोणा पोलीस ठाण्याचा पदभार. अभोणा पोलीस ठाण्यातील सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप परदेशी यांनी केवळ 2 महिन्यातच बदली करण्यात आली. नाशिक ग्रामीण पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांनी 21 ऑगस्ट रोजी बदलीचे आदेश काढले असून त्यांच्या जागी स्थानिक गुन्हे शाखेत कार्यरत असलेल्या महिला सहाय्यक पोलीस निरीक्षक योगिता सुशील कोकाटे यांची नियुक्ती करण्यात आली. योगिता कोकाटे यांनी 22 ऑगस्ट रोजी अभोणा पोलीस ठाण्यात हजर होऊन पदभार स्वीकारला. दुसरीकडे परदेशी यांची अभोणा पोलीस ठाण्याहून अल्पावधीतच नियंत्रण कक्ष नाशिक ग्रामीण येथे बदली झाल्यामुळे परिसरात चर्चा सुरू आहे. अलीकडेच अभोणा शहरात दोन गटांमध्ये झालेल्या वादाचे पडसाद पोलीस ठाण्यातच उमटले होते. या गटांमध्ये झालेल्या हाणामारीनंतर कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला होता. या प्रकरणी दोन्ही गटांविरोधात गुन्हे दाखल करून आरोपींना अटकही करण्यात आली होती. या घटनाक्रमामुळेच संदीप परदेशी यांची बदली झाल्याची चर्चा नागरिकांमध्ये रंगली आहे. दरम्यान योगिता कोकाटे यांच्या रूपाने अभोणा पोलीस ठाण्याला दबंग महिला अधिकारी मिळाल्याने कायदा व सुव्यवस्था अधिक प्रभावीपणे राखली जाईल असा विश्वास स्थानिक नागरिकांनी व्यक्त केला आहे.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.